काय?
पका पाहिले तुकाराम भाऊ गेले आणि तो फकीरा मावसा येले.
हा. हा. मावसा.
फकीरा मावसा पण म्हणत त्या बी आपलं बी दैरानात काम धंदाले.
काम धंदाले.
हा.
आणि मग?
मग याकडे बी ध्यान ठेवा, आपण याला मग बोलतात का कोणा बोलतात असं. त्या बी राहणार ना आपलं संगीत.
कामले.
हा.
आणि त्याला स्वयंपाक कोण करीन?
बडं करणं सारखं तुले शे.
काय गरज नाही, मी एकटी करावं ना स्वयंपाक.
का बरं?
स्वयंपाक करतो तर मग पैसा लागतील.
काय?
पैसा लागतील.
त्याची खानवाडी कार्य गड्या हो.
हा.
पैसा कमाव कमावले तुम्ही बी चालणार.
बरोबर.
आमना पैसा ना काशात पैशात तर तुमना पैसा कंबरले बाईशात.
मग
तुमनी खानवाडी सांगा भाऊ.
कोणी?
तुमनी खानवाडी.
अरे इथला हलकट आहे का मी? इथला पानकाट आहे का?
मग.
अरे गावामध्ये चीत लागत नाही माणसानं तुला बरोबर राहणू.
हा हा हा.
पैसा पाहिजेत ना, खानवाना पैसा लेस ना.
हा.
अरे पैसा पैसा काय कर रे तू? रुकडा बोल रे, रुकडा बोल रे.
समय केस तोडाव या सासामा.
देख भो, अरे तरी जाताच काम लागस का नाही लागस?
हा.
खिसामा काही पैसा राहतच नाही एवढा.
बरोबर.
काम लागणार का मी तिथं तुमले.
हा.
मी दिसू जास्त काही देणार नाही. चारशे रुपये दिसू, चारशे रुपये दिसू, पण दाबी सण तीन टाइम करसू जेवण.
बर. हा. काय? जीवना विचार कर रे, पहिले वाचाडा बुजायले राडना ना.
सकाळले, दुपारले, संध्याकाळले.
तुम्हाला सांगा.
आबा, गरीब माणूस आहे.
हा. हा.
मी तीनशे रुपया महिना देसू.
बर.
तीनशे रुपया महिना देसू.
हा.
आबा, पण जवळ म्हणले पट्टी तवय करसू.
काय?
जेवण जेवण.
भोगन मग तोंड घाली पडतो.
जवळ भूक लागी तवय ना हो.
तुम्ही सांगा.
आबा, मी दाखला आहे, छोटा पोट आहे म्हणा.
कवडा कवडा आहे?
एवढूस आहे हो, काय जास्त लागत नाही.
कवडा आहे?
फक्त मी दोनशे रुपये दिसू, पण दोन टाइम दाबीसन करसू जेवण.
हा. काय? लय बिले लय. कोणत्या मार्गे चालतस?
तुम्ही सांगा.
मी सांगतो भाऊ मार्ग तुले.
सांग.
आपले कुठे जाणं आहे?
मुंबई.
मुंबई जाणं आहे ना?
हा.
आणि एक काम कर, अरे आपलं कोणतं तांडा आहे आडे तांडा, बाबरखेडी तांडा,
हा. वरसडा.
वरसाडा तांडा.
वरसडा रे मरसडा ना बोट ना.
तुमचं लाईफ जायला बरं आडी तडे जाऊ, तडे डायरेक्ट गाडी धरून चाळीसगाव, चाळीसगाव ते मनमाड, मनमाड ते निघू डायरेक्ट धुळं, धुळा ते निघू शिरपूर.
हा. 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 मनमाड. धुळं. तू माहिती एसटीला कंडक्टर ठेवला होता का? अरे बिघडेल ना. आठून डायरेक्ट पाचोरा आणि पाचोरा धुळं रेल्वे. बसा.
बसा.
उचल. बसा रे भाऊ.
चला.
नाटका.